ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you.
ज्ञाने ज्ञान वाढते त्या ज्ञानाचे मंदिर हे, सत्यशिवाहून सुंदर हे. सागर भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त साहसमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सर्वप्रथम साहसमध्ये उपस्थित सर्व मान्यवरांचं साहसच्या वतीने सहर्ष स्वागत.
होना इतनी शोर होना, हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, भूल होना, इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास.
श्री योगेश भोसले, श्री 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 गणेश भोसले, श्री फैयाजभाई बागवान, आर डी श्री अजय पवार यांचं स्वागत तेजस, श्री विनोद भोसले यांचं स्वागत श्री श्री राहुल कदम यांचं, श्री प्रसाद, श्री श्री रमजान बागवान यांचं स्वागत तेजस करेल. श्री राहुल जावळे यांचं स्वागत अजय करेल. श्री राहुल कदम यांचं स्वागत श्री हर्षवर्धन देसाई यांचं स्वागत तेजस. श्री संकेत पवार यांचं स्वागत अजय करेल. श्री यश माने यांचं श्री करण कांबळे यांचं स्वागत ओम श्री करेल. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you. Sagar सरांना ही साहसच्या वतीने ईश्वरचरणी प्रार्थना.
आणि जिल्ह्यामध्ये अठरा वर्ष वरील विशेष मुलांसाठी निवासी शाळा नाही आहे. ती गोष्ट लक्षात घेऊन साहसची स्थापना केली आणि अठरा वर्ष वरील विशेष मुला मुलींसाठी हे उपक्रम सुरू केलं. शासनाचा तर कोणतं अनुदान नाही आहे, स्वयंअर्थ सहाय्य या अनुषंगानं हा उपक्रम चालू आहे. बघायला गेलं तर जिल्ह्यामध्ये संस्था नाही आहे, पण मुलं खूप आहेत. पण ह्या मुलांचा जर विचार केला तर खरं त्यांच्या जीवनामध्ये खूप खडतर प्रवास आहे. पण ह्या मुलांना विशेष शिक्षण, विशेष प्रशिक्षण जर आपण दिलं तर ते सुद्धा समाजात एक आदर्श नागरिक म्हणून जगू शकतात आणि ते गरजेचं आहे.
ह्या मुलांचं छोटंसं स्वप्न आहे की कुणीतरी आम्हाला जवळ घ्यावं, प्रेम द्यावं आणि आम्ही थोडंसं वेगळे आहे पण आमच्यासाठी कुणीतरी पाऊल उचलावं. मग आम्ही हे पाऊल उचललंय, पण भीतीचं वातावरण आहे की लहान मुलांना घडवणं, लहान मुलांसाठी सेवा करणं हे सोपं आहे, पण जी मुलं मोठी आहेत, कधी शाळेत गेली नाही आहे, त्यांना एका जागेवरती बसण्याचं माहीत नाही आहे, जेवणाचं माहीत नाही ना, शिशूचं माहीत नाही आहे, पण त्या सगळ्या गोष्टी करायच्या म्हटलं तर एक खूप मोठं चॅलेंज आहे आणि त्यासाठी खूप मोठा साहस पाहिजे. म्हणूनच आम्ही हे साहस करू शकतो. त्यांचा उज्ज्वल भविष्य व्हावं. सागर सर, मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बरेच वर्ष आपण माझ्या पाठीशी आहे, माझ्या उपक्रमाला आपला खूप मोठा आधार आहे की माझ्याकडं काय वस्तू आहेत, पण ते देण्याचे दानत्व पण पाहिजे. आपला वाढदिवस आहे आणि वाढदिवसाला मी शुभेच्छा दिल्या, पण आपण विचार केला की आपण जे काय मुलांसाठी शाळा चालवत आहे म्हणजे शाळेला गरज काय आहे, तर आपल्यासमोर ह्या मुलांची अडचण ही गरज मी मांडली, तुम्ही कसलाही विचार केला नाही आणि सांगितलं की तुम्हाला जे पाहिजे ते आणा, ते घ्या, पैशाची काळजी करू नका, कारण की ह्या मुलांचा जे आशीर्वाद आपल्याला मोलाचा आहे, बाकी काय नाही आहे. आपण झटतोय, खूप काय करतोय, पण आपल्या घासातला घास हे यांना दिला गेला पाहिजे, ही आपली मानसिकता. आणि खरंच आपल्या माध्यमातून बरेच रोजगार उभे राहिले आणि आपल्याकडून घेण्यासाठी खूप मोठी प्रेरणा मला मिळालेली आहे की मी कसा आहे, मी जसा आहे, पण मी खुश आहे आणि मी माझ्या माध्यमातून जास्तीत जास्त रोजगार उभा करणार आहे, जास्तीत जास्त गरजूंना त्याचा लाभ मिळणार आहे. निश्चितच सर, आपल्या माध्यमातून खूप मोठा रोजगार आहे, खूप लोकांना रोजगारही मिळालेला आहे आणि आमच्यासारखे जे संस्था चालक आहे त्यांच्यासाठी आपला खूप मोठा आधार मिळालेला आहे. सरांच्या सुद्धा लक्ष लक्षात आलं असणार आहे की खऱ्या अर्थानं मी आलो त्यावेळी मुलं खूप कमी होती आणि दिवसेंदिवस मुलांची संख्या वाढत आहे आणि मुलांची सुख सुविधा सुद्धा वाढते. मी तर सर्वांना एवढंच आवाहन करतो की नाव पैशापेक्षा एखाद्याची गरज काय आहे ही ओळखली गेली पाहिजे. आणि मी तर सर्वांना एवढं सांगत असतो की सगळ्यात मोठं दान म्हणजे अन्नदान. की एक नई सुबह होगी, वो सुबह इन प्यारे बच्चों की होगी. न कोई गम होगा, न कोई शिकायत होगी. हर तरफ खुशियां ही खुशियां बिखरी होगी, अंधेरे में भी रोशनी होगी. वो इन बच्चों की मंजिल की सुबह होगी, सुबह होगी, सुबह होगी. मी पुन्हा एकदा मान्य श्री सागर भोसले सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. असंच प्रेम, असंच सहकार्य आणि वेळेवर मार्गदर्शन आम्हाला नेहमी लाभावं असं विनंती करतो आणि थांबतो.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
यांचा वाढदिवस संपन्न होत आहे. आता या कांबळे सरांच्या मागणीनुसार इथे या साहस या शाळेसाठी धान्य वाटप आणि मुलांच्याशी संवाद साधणे हा कार्यक्रम होणार आहे. तर साध सागरदादांच्याबद्दल जर बोलायचंच म्हटलं तर मला वाटतं काही की तास दोन तासाचा भाग नाही. आपण दिवसभर जर गप्पा मारत बसलो तरी त्यांचा कार्याचा आढावा हा संपणार नाही. परंतु अशा दादांना मी वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो.
सागर भोसले आज बरंचसं मला माहिती आत्ता ऐकायला मिळाली. नाहीतर माझ्या माझी आणि त्यांची ओळख म्हणजे फक्त हॉटेल महाराजाचे मालक. आणि माझा ज्यावेळी वाढदिवस होता, ॲक्च्युली वाढदिवस त्या दिवशी नव्हता माझा, वाढदिवस ज्या दिवशी होता त्या दिवशी मी इथं आलो होतो. परंतु सागर शेठ त्यांच्या वेळात वेळ काढून पोलीस स्टेशनला आले
मेसेज आला व्हॉट्सअपला, तुमचा वाढदिवस आहे म्हणून ते सगळे उपस्थित.
आणि वाढदिवस माझा तिथं साजरा करायला आले. त्यावेळी मला पहिल्यांदा दिसलं व्यक्तिमत्व की सागर भोसले काय आहे. तर मग त्यांची मी आवर्जून चौकशी केली. आज सुद्धा वाढदिवस आहे म्हणून मला आमचे भोसले साहेब म्हणून आहेत, त्यांनी रात्री सांगितलं होतं, परंतु कामाच्या ओघात लक्षात आलं नाही. पण फोन ज्यावेळी मला आला त्यावेळी लक्षात आलं की यांचा वाढदिवस आहे. आणि फोनच्या दरम्यानच मला त्यांनी सांगितलं की साहेब असा वाढ वाढदिवसाच्या शुभेच्छा मी दिल्या. आणि त्यांनी लगेच सांगितलं की साहेब तिकड नाही यायचं हॉटेलला, की साहसला तुम्हाला यायचं आहे.
दाखवण्याची गोष्ट अशी आहे की आपल्याला जरी ते ॲक्सिडेंटमध्ये त्यांना जरी दिव्यांग झाले असले तरी त्यांना चाल त्यांची चालण्याची मी पद्धतसुद्धा बघितली. त्यांनी जे हे समाज समाजकारण जे करण्याचा निर्णय घेतलेला आहे की त्यांच्या हॉटेलमध्ये सुद्धा मी जातो, तिथं मिलिटरीवाल्यांना सुद्धा मिलिटरीचे जे पर्सन आहेत त्यांच्यासाठी जेवण वगैरे आहे. आमचे सुद्धा स्टाफ एकेकदा जातो, त्यांचं बोलणं किंवा हे जे बघितलं मी. आणि आजचा उपक्रम जर बघितला की वाढदिवसा दिवशी सुद्धा आपण एक समाजाला काहीतरी देणं लागतो, कारण आमच्याकडे खूप माणसं येत असतात, ते म्हणतात की आम्ही दुःखी आहे, म्हणजे काही वेळा दुःखी असतात ते. तर मी त्यांना नेहमी सांगत असतो, मी ज्यावेळी इथं आलो ना सागर शेठ बोरगावचा मी चार्ज घेतला, माझ्या मते दहा पंधरा दिवसात मी साहसला भेट दिली होती आणि एहसासला भेट दिली होती. त्याचं कारण असं होतं की आमचे जे माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब होते, साहेबांनी सांगितलं होतं की बोरगावला ज्यावेळी तुम्ही जाल त्यावेळी तुम्ही पहिले या दोन्ही यांना भेट द्या, तुम्हाला समजेल की जी माणसं म्हणतात ना की दुःख आम्ही दुःखी आहोत, त्यांनी इथे भेट दिल्यानंतर ना त्यांचं दुःख नेहमीच म्हणजे नक्कीच कमी झालं पाहिजे. कारण आपल्याकडे जे आहे ते यांच्याकडे नाही, तरीही देखील आनंदी असतात. आणि यांना आनंदी ठेवणारी जी संस्था आहे त्यांना त्यांचा आभार आपण सर्वांनी मानलं पाहिजे. आणि या संस्थांना असे जे दानशूर व्यक्ती असतात त्यांनी जाणीव ठेवून जे अशी मदत करत राहतात त्यांनी मदत पण केली पाहिजे. आणि आज सागर भोसले साहेबांना मी या त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देतोच, परंतु त्यांनी ह्या जो समाज समाज कारणाचा जो वसा घेतलेला आहे तो असाच नेहमी चालू ठेवावा. या माझ्या तुम्हाला वाढदिवस दिनी ह्याच शुभेच्छा आहेत आणि तुम्ही नेहमीच हे करत राहाल, हे तुमच्या ह्याच्यातून दिसूनच येत आहे आणि तुम्ही हे नक्की पुढं सुरू ठेवावं. साहसला माझ्या शुभेच्छा आणि सागर भोसले साहेबांना देखील माझ्या माझ्याकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व बुद्धिवंत प्रज्ञावंत मान्यवर, आपल्या बोरगाव पोलीस स्टेशनचे माननीय वाळवेकर साहेब, भोसले साहेब, त्याचप्रमाणे जय सोशल फाउंडेशनची संपूर्ण टीम, आपल्या या शाळेचे शाळा प्रमुख माननीय श्री कांबळे सर, या शाळेची संपूर्ण टीम आणि बालमित्रांनो, सर्वप्रथम कांबळे सर तुमचं मनापासून आभार मानते की आम्हाला या ठिकाणी या मुलांच्यामध्ये वाढदिवस साजरा करण्याची तुम्ही संधी दिली. खरं तर मला सांगावंसं वाटतं की कांबळे सरांना गेल्या आठ ते नऊ वर्षांपासून आमची संपूर्ण टीम ओळखते. एहसासमध्ये जेव्हा कांबळे सर कार्यरत होते तेव्हा त्यांचं जे काम आहे, कार्य आहे की त्यांनी फोटो दाखवले होते छोट्या छोट्या मुलांचे, जी अंथरुणाशी खेळून होती तीच मुलं आता आठ नऊ वर्षानंतर सुद्धा आम्ही बघितली एकदम म्हणजे सुदृढ बालक झाले झालेली आहेत. याचं सगळे श्रेय त्यांच्या संपूर्ण टीमला जातं, कारण त्या मुलांचं वेळोवेळी जेवण किंवा त्यांचं औषध पाणी, त्यांचे कपडे, त्यांचं आरोग्य जपणं यासाठी अगदी पोटच्या मुलांप्रमाणे जे संपूर्ण टीम काम करत असते आणि त्याचंच हे आज एक आपण यश बघत आहोत. कांबळे सर आम्हाला इथं यायला नेहमी आवडतं, कारण या मुलांच्याकडे पाहिलं नेहमी आम्ही सांगतो की यांच्याकडून आम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये छोटी मोठी संकटे नेहमी येत राहतात, परंतु या मुलांच्याकडे पाहिलं की असं लक्षात येतं की म्हणजे संकट कोणतंही बघून रडायचं किंवा त्याला कवटाळत बसायचं नाही, तर त्या संकटावर नेहमी मात करायची यश आपल्याला आपोआप मिळतं. आणि या तुमच्या संपूर्ण टीमचं हे काम किंवा त्याचं यश म्हणजे ही सगळी मुलं आहेत. तुम्ही अगदी दिवस रात्र या मुलांची नेहमीच काळजी घेत असता. सर, इथून पुढे सुद्धा तुम्हाला कधी छोटी मोठी मदत लागली तर जय सोशल फाउंडेशनची संपूर्ण टीम नेहमी सर छोट्या ना छोट्या स्वरूपात तरी नक्कीच तुमच्या मदतीसाठी तत्पर असेल. पुन्हा एकदा सर आभार मानते, या मुलांच्या मध्ये आम्हाला तुम्ही वेळ देण्याची संधी दिली. धन्यवाद.
आपल्या या साहस बालगृहामध्ये पहिल्यांदा या ठिकाणी आम्हाला या आमच्या बालमित्रांची सेवा करण्याची संधी मिळाली आणि या वाढदिनी आपल्या या परिसराचे पोलीस निरीक्षक माननीय वाळवेकर साहेब, त्याच पद्धतीनं पोलीस उपनिरीक्षक माननीय भोसले साहेब यांची सुद्धा आज या शुभप्रसंगी आम्हाला या ठिकाणी उपस्थिती लाभली, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे खूप खूप स्वागत करतो. आता या मुलांच्या बरोबर दिवसातला फक्त एक तासभर जरी वेळ घालवला तरी आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर ती अडचण एवढी एवढीशी वाटते सर. आणि खरं बघायला गेलं तर जेव्हा माझा दहा वर्षापूर्वी ऍक्सिडेंट झाला तेव्हापासून या मुलांच्या मी कांबळे सरांच्या त्या पलीकडच्या शाळेला व्हिजिट केली आणि खरंच तिथूनच मला ऊर्जा मिळाली असं म्हणायला काय हरकत नाही. कारण आमच्या अक्षय माने सरांनी आजच्या त्यांच्या एका लेखामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की माणूस शरीराने जरी दिव्यांग झाला तरी मनानं कधी दिव्यांग झाला नाही पाहिजे. आणि म्हणजे या मुलांना अगदी लहानपणापासून देवानं त्यांच्या पदरात हे टाकलेलं आहे, मात्र ज्या देवानं यांना अशा पद्धतीत जन्माला घातलेलं आहे त्यांच्यासाठीच कांबळे सर व त्यांच्यासारखी टीम ही देवाच्या स्वरूपात त्यांच्या सेवेसाठी इथे ठेवलेली आहे.
देव त्यांची काळजी घेतोय आणि नक्कीच तुमच्या या सर्व स्टाफसाठी भविष्यात सुद्धा मी कांबळे सर तुम्हाला एक सांगू इच्छितो की आपण जे पेरतो तेच उगवतं, लक्षात घ्या. जर तुम्ही चुकीचं काय केलं असतं, चुकीचं काय जर पेरलं असतं तर पुन्हा हे तुम्ही उभं केलं नसतं. त्यामुळं गेली इथं साक्षीला आमचे पत्रकार बंधू आहेत, यांनी बरेच वर्षापासून आपण या ठिकाणी येतोय. मार्केटमध्ये कोणी काही बोललं तरी मी स्वतःच्या डोळ्यानं कधी बघितलेलं नाही, मी स्वतःच्या कानानं कधी ऐकलेलं नाही. आणि जर तसं काय असतं तर एवढं हे मोठं तुमचं पुन्हा एकदा उभं राहिलं नसतं, त्याची मला खात्री आहे. तुम्ही चांगलं पेरलंय म्हणून त्या पद्धतीनं ते चांगलं उगवलेलं आहे. तुम्ही अजिबात कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. तुम्ही या मुलांची मनोभावे सेवा करता, इथून पुढे या पद्धतीनं करत राहा. तुम्हाला ईश्वर कोणत्याही प्रकारचं कमी पडून देणार नाही, मला खात्री आहे. आज पुन्हा एकदा आमच्या जय सोशल फाउंडेशनच्या टीमनं आज माझ्या वाढदिवसानिमित्त अजून दोन उपक्रम ठेवलेले आहेत. तर सर्व जय सोशल फाउंडेशनच्या टीमचं त्याच पद्धतीने या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त वाळवेकर साहेब आले, त्यानंतर भोसले साहेब आले, त्यानंतर आपल्या पॉलिटिशियनचे अजून चार स्टाफ आलेत. सॉरी, फक्त काही लोकांची मला नावं माहित नाही, त्यामुळं पण सर्वांचेच खूप खूप आभार मानतो आणि आपल्या या साहस बालगृहाचे सुद्धा खूप खूप आभार मानतो व मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहसमध्ये उपस्थित माननीय सांगते, आज आपण भोसले सरांना आम्हाला सहभागी करून घेतलं त्याबद्दल साहसच्या वतीने मी आपली आभारी आहे. यापुढेही आपल्या मुलांवरचं प्रेम व सहकार्य असंच राहो अशा आशा व्यक्त करते आणि हा कार्यक्रम इथंच संपला असं जाहीर करते.